आणि कुठले कॅन्सर्स आपल्याला commonly, you were telling about the head and neck cancer, विमेनमध्ये breast cancer बोलतोय आपण, कोलोरेक्टल Cancer आणि these are the top three.
Top.
आणि अजून एक म्हणजे टॉप फाईव्हमध्ये काय येतं?
याच्यानंतर आपण म्हणालो तर हेमॅटॉलॉजिकल Cancer, ज्याचं प्रमाण युजली 18, 15-18 वर्षाच्या खालतीच असतं. म्हणजे मेनली ल्युकेमिया ज्याला म्हणतो किंवा लिम्फोमाज म्हणतो, हे पिडियाट्रिक एज ग्रुपमध्ये असतं आणि कम्प्लिटली याचं काही पॉझिटिव्ह फॅक्टर्स किंवा रिस्क फॅक्टर्स जे म्हणतो ते काही जो आजार ज्याला होतो आहे, Cancer होतो, त्यांच्या हातात काही नसतं. So it's genetic changes usually त्याच्यामुळे होतात. आणि पाचवा नंबरवरती आहे तो गायनेकॉलॉजिकल Cancer. जसं मी सांगितलं, सर्वायकल आणि ओव्हेरियन Cancer.
सर्वायकल, ओव्हेरियन.
सो चौथा आणि पाचवावरती हे येतात. आणि मग then बाकी सगळे तुम्ही आपण म्हणालो म्हणजे हाडांचा Cancer किंवा सॉफ्ट टिश्यू सार्कोमा जे असतात ते असतात, लंग Cancer यंग पॉप्युलेशनमध्ये, हे सगळे मिळून उरलेले जे आहे ते साधारणपणे 2 ते 5% आहे. म्हणजे इवन एक हा एक खूप मोठा हे आहे, ड्रास्टिक डिफरन्स आहे की तुम्ही टोबॅको च्युअर जो असेल, तंबाखू खाणारा कुठल्याही स्वरूपातला, त्यांना तुम्हाला हेडनेक Cancer लगेच दिसतात युजली, कारण होतात ते तितक्या लवकर, कारण it is directly in contact आपल्या तोंडाच्या आतल्या याच्यामध्ये. पण क्रोनिक विडी स्मोकर, सिगरेट स्मोकर असेल म्हणजे तरी it takes them to 10-15 years minimum to develop. म्हणजे हेवी चेन स्मोकर आहे आणि त्याला 2 वर्षात लंग Cancer झाला हे युजली होत नाही. That does not मीन की कोणी हे करावं, 10-15 वर्ष होणार नाही आहे. त्याच्यामुळे इव्हन यंगर पॉप्युलेशन लंग Cancer आणि एवढे दिसत नाही. It goes till the कुठलाही माणूस exactly 40, 45, 50 होत नाही तोपर्यंत ते दिसत नाही.
gestation time घेणार आहे.
त्याच्यामुळे जरी ते करत असतील लहानपणापासून, म्हणजे अगदी यंग एजमधूनच हे ॲडिक्शन सुरू होत असतील, तर मॅनिफेस्ट त्यांचं जे होतं ते लेटर एज.
करेक्ट, कारण तेवढा वेळ लागतो हे व्हायला. इंटरेस्टिंग. तर बिफोर we get into ते आयडेंटिफाय कसं करायचं आणि हे का का हा प्रमाण वाढत आहे, what's the reason behind this?
तर मी जसं सांगितलं की काही Cancer याच्यातले आहेत ते डेफिनेटली स्वतःहून घेतलेले संकट आहेत, त्याच्यामुळे ॲडिक्शन जे आहेत. So head and neck cancer म्हणजे आपण तो हेड अँड नेकमध्ये सुद्धा बरेच टाईप्स आहेत, म्हणजे तोंडाचे होणारे Cancer, मग त्याच्यात सगळं आलं, जीभ आली आपली, गालाचा आतला भाग आला, त्याचबरोबर आपल्या ग्रंथी असतात, पॅरोटिड, थायरॉइड हे आलं. पण थायरॉइड, पॅरोटिड या ग्रंथी यांचे Cancer या यंगर एज ग्रुपमध्ये नाही आहेत Common. जे आहे ते तोंडाचे डायरेक्टली, ज्याचं डायरेक्ट वन ऑन वन जे कनेक्शन आहे that is tobacco. म्हणजे खूप ओव्हरऑल आपण तोंडाचे Cancer म्हणालो तर साधारणपणे 3 ते 5% लोक असतील जे ॲडिक्शन करत नाहीत कधी. मग त्याच्यामध्ये दाताच्या जखम झाली, दाताचं काही काम केलंय, तुटलेला दात आहे, त्याच्यामुळे जखमा होऊन कॅन्सरमध्ये रूपांतर झाले, पण हे 3 ते 5% आहे. पण मॅक्सिमम जे सगळे आहेत that is may directly connected with the tobacco chewing.
Tobacco.
आणि काही लोकांना असं वाटतं की तंबाखू म्हणजे आपण म्हणतो की गुटखा आहे, पण एनी टाईप ऑफ तंबाखू इन्क्लुडिंग मिश्री, तंबाखू झाला, गुटखा झाला, सुपारी झाली क्रोनिक खाणारे किंवा बिडी, सिगरेट, हे ऑल हे डायरेक्टली कनेक्टेड आहे. सो यंगर पॉप्युलेशनमध्ये हे जास्त प्रमाण वाढायला लागलेलं आहे. रुरल एरियामध्ये मेनली जास्त वाढायला लागलेलं आहे.
सॉरी टू से, पण बऱ्याच वेळा फॅड म्हणून, अरे तो करतोय म्हणून मी करतो, या अशा प्रकारचं पिअर प्रेशर झालेलं आहे.
करेक्ट. हां. पीअर प्रेशर. करेक्ट.
Same goes in urban females.
हं.
Smoking वाढलेलं आहे, अल्कोहोल इंटेक वाढलेलं आहे. रुरलमध्ये फिमेल्समध्ये हे होत नाही, पण अर्बनमध्ये हे होतं. कॉलेज ट्रेंड, वीकली पार्टी आहे, चला जाऊया, हे करू, पण लाँग टर्ममध्ये याचा हे होत नाही.
हं.
त्याचबरोबर ब्रेस्ट Cancer हा बाकीच्या हार्मोनल चेंजेससुद्धा बरेच आहेत ज्याच्याशी कनेक्टेड आहेत.
हं.
सो सध्याच्या ज्या लाईफस्टाईल आहेत की काम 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 करायचं, बिझी लाईफस्टाईल, त्याच्यामुळे लेटर एजमध्ये लग्न करतात लोक.
हं. हं.
त्याच्यानंतर लेटर एजमध्ये हे काय म्हणतात, what you call, प्रेग्नन्सीबद्दल विचार करतात.
मुलं वगैरे प्लॅन करतात.
बऱ्याच वेळा प्रेग्नन्सीबद्दल विचार करतच नाहीत आणि मुलं 30शी 40शी त्याच्यानंतर मुलं होतात.
हं.
वेळ नसल्यामुळे ब्रेस्ट फिडिंग करत नाहीत.
हं.
या सगळ्या गोष्टी डायरेक्टली कनेक्टेड आहेत ब्रेस्ट कॅन्सरच्या, कारण की इस्ट्रोजनचं प्रमाण जे असतं फिमेलमध्ये, हार्मोनल ज्याला म्हणतो, ते एक्सपोजर वाढत राहतं.
हं. हं.
आता आपण युजली ब्रेस्ट कॅन्सरचे रिस्क फॅक्टर्स म्हणालो तर जितक्या लहान वयामध्ये मेन्स्ट्रुअल सायकल म्हणजे मासिक पाळी सुरू होते आणि रजोवृत्ती म्हणजे पोस्ट मेनोपॉझल जितक्या उशिरा तितक्या वर्ष ती बाई जी आहे, ती स्त्री जी आहे, ती इस्ट्रोजनच्या एक्सपोजरमध्ये असते.
हं. हं. एक्सपोजर राहतं. हं.
आता कोणाची मासिक पाळी किती लवकर सुरू होईल हे आपल्या हातात नाही आहे, कोणाची रजोवृत्ती कधी येईल हे आपल्या हातात नाही आहे.
करेक्ट. हां. हं.
पण डेफिनेटली वेळेवर लग्न करून मध्ये ते मासिक पाळीला आपण स्टॉप द्यायचा, ब्रेस्ट फिडिंग करून इस्ट्रोजनचं प्रमाण कमी करायचं, हे सगळं आहे.
करेक्ट. हां.
आता मॉडर्न लाईफमध्ये, अर्बन याच्यामध्ये बऱ्याच वेळा हे सगळं पुढे ढकलण्याकरता कंटिन्युअसली ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह वापरण्यात येतात, हार्मोनल रिप्लेसमेंट थेरपी हे सगळं प्रमाण जे आहे हे डायरेक्टली अर्बन पॉप्युलेशनमध्ये वाढत चाललेलं आहे.
करेक्ट. हां. हं.
मेनली मेट्रोपॉलिटन सिटीजमध्ये इंडियामध्ये वाढत चाललेलं आहे.
हं, हं.
आपण बऱ्याचशा गोष्टी वेस्टर्नाइज करायचा प्रयत्न करतो, बघतो, पण आता it's a high time की आपण हे कळलं पाहिजे की बाहेर इवन वेस्टर्न वर्ल्डमध्ये सुद्धा याच्यावरती ग्रीन सिग्नलिंग सुरू झालेली आहे, रेड सिग्नलिंग सुरू झालेली आहे, ते सुद्धा प्रमोट करतात, अवेअरनेस वाढवत आहेत.
हं.
सो आपण पण ते केलं पाहिजे.
हं.
कोलोरेक्टल Cancer, मग मेल असू दे फिमेल असू दे, it is also again partly 50% is directly related to तुमच्या हॅबिट्स काय आहेत.
हं. अच्छा.
Continuously alcohol, heavy alcohol intake, lack of fibre diet, fruits नाही खाणं, त्याच्यानंतर कुठल्याही व्हेजिटेबल्स न खाणं, बाहेरचं खाणं, सगळं जंक फूड खाणं, too much of junk food, too much of sugar continuously.
हं. हं.
आता गेले काही वर्षापासून आपण ऐकत असतो की लोक बोलत असतात की मिथ आहे का हे आहे, फॅक्ट आहे, शुगर कॉजेस Cancer.
हं.
आणि मग काही लोक म्हणतात नाही, पण ॲक्च्युली कधीच कोणी म्हणत नाही की त्याचं कोरिलेशन काय.
हं, हं.
कोरिलेशन सिम्पल आहे, तुम्ही जेवढं बाहेरचं खाता, जंक फूड खाता, मैद्याचे प्रोडक्ट्स खाता, शुगर्स खाता, it directly increases your fat and increases your weight.
हं. हं.
Obesity itself is a risk factor for any cancer. So त्याच्यामध्ये ब्रेस्ट Cancer आला, ओव्हेरियन Cancer आला, कोलॉन Cancer आला.
करेक्ट.
सो त्याच्यामुळे म्हणण्यात येतं की शुगर एक खाऊ नये जास्त, एका लिमिटमध्ये खावी, कारण की तुमचं वजन वाढणार.
करेक्ट, हां.
आता यंग पॉप्युलेशनमध्ये या सगळ्या ट्रेंड चेंज जे होत आहेत विथ रिस्पेक्ट टू फूड, खायचंच नाही, आठवड्यातले 4 दिवस बाहेरचं खायचं, हे रुरलमध्ये त्या मानाने कमी, अर्बनमध्ये जास्त आहे. म्हणून कोलोरेक्टल कॅन्सरसुद्धा आहे. तर हे आहे, तर हे तीन Cancer मी सातत्याने यंगर पॉप्युलेशनमध्ये वाढल्याचे मला जाणवतं आणि which is directly connected to the your own food habits or your own addiction, your lifestyle. आता आपण म्हणालो ल्युकेमिया लहान मुलांमध्ये होतो, पण ॲक्च्युली त्या त्या मुलाच्या हातात नाही आहे. जसं आता मी सांगितलं, 6 वर्षाच्या मुलीला थायरॉइड Cancer, ते तिच्या हातात नाही आहे.
करेक्ट, हां.
So we cannot blame her or her parents or anyone. That is just a destiny आपण म्हणू शकतो. आता गायनॅक Cancer जसे आहेत की सर्वायकल कॅन्सरचं वॅक्सिनबद्दल आपण सारखं बोलत असतो, ते वॅक्सिन घेणं गरजेचं आहे, which will prevent you from having a cervical cancer or HPV ज्याला म्हणतो, ह्युमन पॅपिलोमा व्हायरसचं इन्फेक्शन होण्याचं. यंगर एजमध्ये ओव्हेरियन Cancer होण्याचं जे आहे ते आपल्या हातात नाही आहे, पण तुमच्या तिशी चाळीशीमध्ये होऊ नये हे डेफिनेटली तुमच्या हातात आहे. जर तुम्ही तुमचं वेट व्यवस्थित ठेवलं, एक्झॅक्ट तुमच्या मॅरेज, तुमचं पुढचं हे प्रेग्नन्सी, ब्रेस्ट फिडिंग, या सगळ्या गोष्टी जर वेळेवर झाल्या तर डेफिनेटली कमी होतो.
करेक्ट. It's very interesting, कारण आपण तीन कंपोनंटमध्ये बोलतोय. We are talking about tobacco, ठीक आहे, ज्यामध्ये Head & neck cancer सर्वात जास्त येऊन राहिलं आहे. It is absolutely preventable, it's in your control, ठीक आहे. Second, we are talking about lifestyle related hormonal impact, ज्यामध्ये ब्रेस्ट कॅन्सरचे चान्सेस जास्त असतील किंवा अदर कॅन्सरचे वेल. त्यामध्ये again the lifestyle, right? We are talking about the choices that women are making, की कधी लग्न करायचं, कधी प्रेग्नन्सीबद्दल प्लॅन करायचं, कधी ब्रेस्ट फिडिंग करायचं किंवा otherwise rest of menarche and menopause, it's not in your control, but then how you manage your reproductive age is always in your control. And then we are talking about colorectal cancer, which is a third cancer, which is about your choices in your food. काय प्लेटमध्ये आहे आणि काय सर्व करतंय आणि आठवडाभर काय जेवून राहिले त्यावर. So if you look at, like, it's about the choices, right? तिन्ही याच्यामध्ये आपण ज्या चॉईसेस आपल्या चेंज केल्या आहेत त्यामुळे म्हणजे 80% इन्क्रीज दिसून राहिला आहे, right?
Yes.
Oh, that's like, we talk about की लाईफस्टाईल चेंज होऊन राहिली आहे आणि how much it is directly related that we can see it in your स्टॅटिस्टिक्समध्ये आणि नंबर्समध्ये दिसून राहिलं आहे.